आता राजकीय गोटातनं आणखी एक मोठी बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दिल्लीत भेटीगाठी सुरू असतानाच मुख्यमंत्र्यांनी काल राज्यपालांची भेट घेतली. दुसरीकडे सलग दोन दिवस dhananjay munde यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात कमबॅकसाठी धनंजय मुंडेंची धडपड सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतोय. राज्यामध्ये नेमक्या काय घडामोडी पाहायला मिळत आहेत बघूया.
उपमुख्यमंत्री शिंदे काल दिल्लीला रवाना. काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली राज्यपालांची भेट. आज सकाळी अजितदादांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षावर भेट. दादांसोबतच्या चर्चेनंतर फडणवीस सह्याद्री अतिथीगृहावर. सह्याद्रीवर सुनील तटकरेंनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. तटकरे सह्याद्रीवर असताना धनंजय मुंडेंचीही उपस्थिती. मग अजितदादा पुन्हा फडणवीसांच्या भेटीसाठी सह्याद्रीवर. अजितदादा पोहोचण्याच्या काही वेळ आधीच मुंडे सह्याद्रीवरून निघाले. सह्याद्रीवर मुख्यमंत्री ajit pawar तटकरेंमध्ये एक तासाहून अधिक वेळ बैठक. बैठक संपल्यानंतर ajit pawar तटकरे सह्याद्रीहून रवाना.
दरम्यान धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्यापूर्वी ajit pawar आणि devendra fadnavis यांनी दहा वेळा विचार करावा असं karuna munde म्हणतायत.
अजितदादा devendra fadnavis साहेब धनंजय मुंडेला मंत्रिपद देण्याचे अगोदर दहा वेळे विचार करा. कृषी घोटाळेमध्ये जरी क्लीन चिट मिळालेली असेल पर आज जे परली कोर्टामध्ये खोटा एफिडेव्हिट जे दाखल केलेला आहे त्या केस सुरू आहे. औरंगाबाद हायकोर्टामध्ये आम आमदारकी रद्द करण्याचा खटला दाखल आहे, ते सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, हे सगळी गोष्टीवरती तुम्ही असं दुर्लक्ष करून असे <coughs> क्रूर वृत्तीचे लोकांना तुम्ही मंत्रिपद देऊ शकत नाही.